Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात कोकण रेल्वेत पर्मनंट भरती निघालेली आहे. एकशे नव्वद जागा भरण्यात येणार आहे आणि वेतनही खूप चांगलं असणार आहे. लाखाच्या घरात हे वेतन असणार आहे. अठरा हजार ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत हे वेतन दिलेलं आहे आणि वय वर्षे किमान अठरा आणि कमाल छत्तीस वर्षे असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification Konkan railway corporation सदर सेवा. तर पाहू शकता, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये व्हेरियस पोस्ट भरणार आहे. डेट ऑफ एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन सोळा आठ दोन हजार चोवीस ते ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन सोळा नऊ दोन हजार चोवीस. सोळा सप्टेंबरला ॲप्लिकेशन ओपन होणार आहे. तुम्ही अप्लाय करू शकता. सहा ऑक्टोबरपर्यंत रात्री बारा वाजायला एक मिनटं कमी असण्याच्या आत तुम्हाला अप्लाय करायचं आहे, including payment of fee. Application फीसुद्धा भरून व्हायला हवी. तर कोकण रेल्वे बोलवते आहे ॲप्लिकेशन, ऑनलाईन ॲप्लिकेशन बोलवते आहे. त्यानंतर land loser candidates, candidates who has land been acquired for K R C L project irrespective of percentage of land loss, such person can be land losers themselves, their spouse, wife, husband, son, daughter, grandson or granddaughter only. तर लँड लुझर कॅन्डिडेट्सला बोलवलं आहे ज्यांचं land K R C L प्रोजेक्टमध्ये गेलेलं आहे, what ever percentage, किती पर्सेंटचं लँड गेलं आहे किंवा त्या व्यक्तीचं नवरा बायको किंवा मुलगा मुलगी, <clears throat> नात नातू, ठीक आहे. अदर दॅन लँड लुझर जे महाराष्ट्राचे डोमेसाईल आहेत, गोवाचे किंवा कर्नाटकाचे, त्यांना ज्यांच्याकडे व्हॅलिड एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कार्ड आहेत, employment exchange along with Konkan railway route, Konkan रेल्वेच्या ज्युरिडिक्शनमध्ये म्हणजे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र, गोवा, उत्तर उत्तरा कन्नडा, उडुपी, दक्षिणा कन्नडा, South Kannada district of Karnataka. Other than land loser candidates who have domicile of Maharashtra, Goa, Karnataka, K R C L employ employees, those who have completed at least three years of regular service in K R C L. ठीक आहे. थ्री सेपरेट लिस्ट पॅनल, आपण जे तीन लिस्ट वाचल्या त्या तीन सेपरेट लिस्ट बनवण्यात येतील, त्यानुसार सिलेक्शन होईल.
पॉलिसी के आर सी एलची जी आहे त्याच्यानुसार रिक रिक्रुटमेंट होणार आहे. नंबर ऑफ वेकन्सी पाहू शकता तुम्ही. Electrical, name of the post senior section elec elec engineer technician दोन आणि असिस्टंट लोको पायलट. त्याच्या नावासमोर पाहू शकता किती वेकन्सीज आहे. Civil senior section engineer track maintainer, mechanical technical तीन, station master, goods train manager, pointsman, signal and telecommunication E S T M तीन, कमर्शियल कमर्शियल सुपरवायझर. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो पे स्केल इथे दिलेलं आहे. प्रत्येक पोस्टसाठी हे पे स्केल वेगळं दिलेलं आहे, ते व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर <clears throat> selection कसं होणार आहे ते आपण वाचूया. इथे ॲब्रेवेशन्स दिलेले आहे. के आर सी एल म्हणजे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड. तर तुम्हाला जर शॉर्ट फॉर्म कळत नसेल तर इथे शॉर्ट फॉर्मचे फुल फॉर्म पण दिलेले आहेत. तर एज क्रायटेरिया बघूया. थर्टी सिक्स एज क्रायटेरिया आहे. कॅटेगरीजच्या उमेदवारांसाठी अपर एज रिलॅक्सेशन आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्ष, म्हणजे maximum forty one years. O B C ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर आहे त्यांना थर्टी नाईन इयर्स म्हणजे तीन वर्षाचं एज लिमिट एक्सटेंड करून दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅन पाहू शकता, अनरिझर्वसाठी तीन वर्ष, ओ बी सीसाठी सहा वर्ष, एस सी एस टीसाठी आठ वर्ष. पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी जर अनरिझर्व असेल तर दहा वर्ष, O B C N C L असेल तर थर्टीन इयर्स, एस सी आणि एस टी असेल तर पंधरा वर्ष. जे लोक ऑलरेडी सर्विंग कोकण रेल्वेमध्ये आहेत त्यांना अनरिझर्वसाठी फॉर्टी वर्ष, बी ओ बी सीसाठी forty three, S C S टीसाठी forty five. Valid caste certificate दाखवायचं आहे तुम्हाला. एज ग्रुप पाहू शकता तुम्ही. ऑल कॅन्डिडेटसाठी इथे डेट दिलेली आहे, ते एज ग्रुपप्रमाणे तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. लँड लुझर कॅन्डिडेटसाठी इथे दिलेलं आहे. प्रेफरन्स रिक्रुटमेंट इथे दिलेली आहे, कोणाला प्रेफरन्स देण्यात येईल. व्हर्टिकल रिझर्वेशनबद्दल दिलेलं आहे. इथे खूप मोठी ॲडव्हर्टिजमेंट आहे, ही मेन मेन पॉईंट्स कवर करते आहे. पासष्ट पेजेसची ॲडव्हर्टिजमेंट आहे. जर मी सगळी वाचत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी जे इम्पॉर्टंट आहे तेच वाचते आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. How to apply, apply कसं करायचं आहे इथे दिलेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फॉर्म भरायच्या आधी तुम्ही सगळं ॲप्लिकेशन अगदी व्यवस्थित एकदा वाचा आणि मगच फॉर्म भरायला घ्या. फोटो, सिग्नेचर, आपले डॉक्युमेंट्स सगळे अपलोड करायचे आहेत, त्यानुसार तुम्ही ते फोटो काढून व्यवस्थित त्यांची साईज रिड्यूस करून ठेवाल. त्यानंतर आपला आधार कार्ड असणे आवश्यक आहे. ऑनलाईन जेव्हा फॉर्म भरता तेव्हा आपला phone number, email I D अगदी व्हॅलिड असला पाहिजे. रिक्रुटमेंट प्रोसेस इथे दिलेली आहे. इथे सी बी टी होणार आहे. पाहू शकता तुम्ही, इथे दिलेलं आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. त्यानंतर मेरिट लिस्ट लावली जाईल कम्प्युटर बेस्ड टेस्टवर आणि seventy percent weightage to C B T दिलं जाईल आणि तीस percent weightage to aptitude test mark. Document verification होईल त्याच्यानंतर. प्रत्येक पोस्टसाठी इथे वेगळं वेगळं दिलेलं आहे, पण सी बी टीही होणार आहेत. इथे दिलेलं आहे क्वालिफाईंग मार्क्स सी बी टीसाठी Group C P M L two five six सेवनसाठी पन्नास पर्सेंट आणि O B C, N C L, S C, S टीसाठी forty percent, erwhile Group D P M L one forty percent, thirty percent. ठीक आहे. C B T C syllabus इथे दिलेला आहे, काय येणार आहे. General science, basic maths, general awareness, technical ability. शंभर मार्काचा पेपर असणार आहे, नव्वद मिनिटात सोडवायचा आहे. पोस्टनुसार इथे दिलेला आहे सिलेबस, तुम्ही पाहू शकता. ज्या पोस्टसाठी तुम्ही व्हॅलिड आहे त्याचा पाहू शकता तुम्ही. त्यानंतर नॉर्मलायझेशन ऑफ मार्क इथे दिलेलं आहे, कसं करणार आहे ते. फिजिकल विजन वगैरे इथे दिलेलं आहे. एक्झामिनेशन फी पाहावं आपण. एक्झामिनेशन फी जी असणार आहे ती एट एट फाय रुपीज असणार आहे. Eighteen percent G S T, seven fifty fee आहे आणि पेमेंट ऑनलाईन करायचं आहे. त्यानंतर फी कोणाला रिफंड होणार आहे? S C, S T, ex serviceman, female, minorities or economically backward, E B C आणि पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी फी रिफंड होईल जेव्हा तुम्ही सी बी टी अटेंड कराल. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. I hope मी सगळे इम्पॉर्टंट पॉईंट्स कवर केले आहे. तुम्ही ही ॲडव्हर्टिजमेंट डिटेलमध्ये वाचा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.